नमस्कार, माझं नाव अथर्व विश्वास केळकर. सादर करतोय स्वलिखित कविता शांतता ठेवा तरुण झोपलाय. शांतता ठेवा तरुण झोपलाय. अहो, आधुनिकतेचं पाणी पिऊन आत्ता कुठं पडलाय, म्हणून शांतता ठेवा तरुण झोपलाय. पार्टी चालू होती, आपला कूलनेस त्याने दाखवलाय. पार्टी चालू होती, आपला कूलनेस त्याने दाखवलाय, पण नेमकी चतुर्थी होती हो, म्हणून एकच पेग घेतलाय. त्याला काय होतंय म्हणून तो आग्रहाची प्यायलाय, पण त्याला चुकीचं वगैरे म्हणूच नका, कारण तो आत्ता झोपलाय. स्वप्नात त्याच्या येतात शाहरुख, सलमान, कॅटरीना. स्वप्नात त्याच्या येतात शाहरुख, सलमान, कॅटरीना. उठल्यापासून वागतो मग डोळ्यासमोर ठेवून त्यांना. अहो, आदर्श पण झाले आधुनिक, आदर्शही झाले आधुनिक. टिळक, फुले, आगरकर, सावरकर, छत्रपती साऱ्यांना तो मनापासून विसरलाय. पण त्याला आठवण वगैरे करून देऊच नका, कारण आत्ता तो झोपलाय. खरं म्हणाल तर अगदी काही विसरलेला नाही बरं का. खरं म्हणाल तर अगदीच काही विसरलेला नाही आहे. अहो, छत्रपतींसारखी दाढी गालावर त्याच्या रुळते आहे. काय चारित्र्य? अरे चारित्र्य गेलं उडत आणि तो शब्द झाला जुना. चारित्र्यही गेलं उडत, तो शब्दही झाला जुना. आमचं वागणं बघायला महाराज कुठे येणार आहेत पुन्हा? निर्लज्जपणे हे असं बोलायला तो आता चांगला सरावलाय. निर्लज्जपणे हे असं बोलायला तो आता चांगलाच सरावलाय. पण त्याला अजिबात आठवण करून देऊ नका, कारण आत्ता कुठं तो झोपलाय. खरंय हो खरंय. रोज सकाळी उठून कामाचा फार ताण असतो. रोज सकाळी उठून कामाचा फार ताण असतो. 10 मिनिटं आईशी प्रेमानं बोलावं, पण साहेबांना वेळच नसतो. गर्लफ्रेंडची समजूत काढून मात्र तो आता पुरता थकलाय. पण त्याला अजिबात चुकीचं म्हणू नका, कारण तो आत्ता झोपलाय. कठीण परिस्थितीशी झुंजणं, अहो त्यानं केव्हाच दिलंय सोडून. कठीण परिस्थितीशी झुंजणं वगैरे त्यानं केव्हाच दिलंय सोडून. त्यापेक्षा तो प्रेफर करेल रील्स बघणं पडून. आंबेडकरांचा संघर्ष त्यानं पुस्तकात कव्हर घालून छानपैकी जपलाय. आंबेडकरांचा संघर्ष त्यानं पुस्तकात कव्हर घालून छान जपलाय. पण अजिबात त्याला सांगू नका हो, कारण तो आता झोपलाय. असाच झोपून राहा तरुणा. हां, मी म्हणतो असाच झोपून राहा तू, जागा होऊच नको. असाच झोपून राहा तरुणा, जागा नकोच होऊ. अरे आपले आदर्श एक दिवस आपण इम्पोर्ट करून घेऊ. एवढं होऊन सुद्धा हा येडा त्याला सांगायला लागलाय, पण तुम्ही मात्र सांगायला जाऊ नका, कारण तो आत्ता झोपलाय.